नमस्कार, आम्ही माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालयाचे विद्यार्थी. मी संहिता पेशवे.
मी सार्थक फडके.
मी इरा इंगळे. आम्ही सादर करत आहोत काव्य अभिवाचन.
हरि ओम. अच्छा परतव समिंगिरिभिराभूरिस्तु हि पर्जन्यं नमसा विपासा. हे आहे हजारो वर्षांपूर्वी मानवाने पर्जन्य देवतेला केलेले आवाहन पर्जन्य सूक्त. माणसाला ज्ञान होऊ लागले तसा तो निसर्गाच्या विविध रूपांना न्याहाळू लागला, त्यांना समजण्याचा प्रयत्न करू लागला आणि सरते शेवटी पंचमहाभूतांसमोर विनम्र झाला. आता या पर्जन्य सूक्ताचा अर्थ काय बरे?
अरे, अगदी सोपं आहे. आपल्याला तर अगदी लहानपणापासूनच याचा अर्थ माहिती आहे की. ये रे ये रे पावसा. आपल्याकडे निसर्ग आणि जीवनाची अगदी सुंदर गुंफण आहे. त्यात पाऊस आणि लहान मुलांची तर गट्टीच. हा पाऊस कधी रोरावत येतो तर कधी मोत्याचे नाजूक थेंब सांडतो. पण जेव्हा येतो तेव्हा जी काय सगळ्यांची धांदल उडवतो ना की बस. हे दृश्य पाहूया अरुणा ढेरे यांच्या कवितेत पाऊस आला.
पाऊस आला पाऊस आला, चला भिजाया सारे, गच्चीवरती पाऊस झेलू यारे यारे यारे. सुसाट वारा आधी आला, दाणा दाण उडाली, दोरीवरचे कपडे सगळे उडून पडले खाली. आई म्हणाली, वाळवणाच्या उचल पापड्या आधी, अर्ध्या ओल्या त्या खाण्याची सहज ऐके संधी. गरगरती सुकलेली पाने पिसाट वाऱ्यावरती, जणू झाडांच्या खेळामधली उंच विमाने उडती.
वा.
टप्पो रेसमग थेंब ढगातून उतरून आले खाली, गच्चीवरची शुभ्र पांढरी फरशी झाली ओली. धारा सळसळ आल्या रेशीम दोर जणू हे, धारा सळसळ आल्या रेशीम दोर जणू हे, आम्हा मुलांना घरी न्यायला वरुणाने पाठवले. भिजता भिजता हात पसरुनी डोळे मिटून घेऊ, भिजता भिजता हात पसरुनी डोळे मिटून घेऊ, मनातल्या धारांवर चढुनी नभास भेटून येऊ, नभास भेटून येऊ.
रणरणत्या ग्रीष्मानंतर पाऊस धरतीला सुखावतो. बघता बघता अवघा निसर्ग अगदी फुलून जातो. रंगारी श्रावण त्याची अनोखी जादू उधळतो. कात टाकून सृष्टी नवे रूप घेते आणि तयारी सुरू होते ती नवनिर्माणाची. एका छोट्याशा बीमध्ये ताकद असते प्रचंड मोठा वटवृक्ष होण्याची. अहो, पण हे काय सहजासहजी घडतं का? अरुणा ढेरे सांगत आहेत याच बीची एक चित्रदर्शी गंमत, एक छोटं बी.
एक छोटं बी जातं जमिनीच्या पोटात. काय होत असेल बरं त्याचं तिथे आत? बी जातं खोल खूप, थोडं थोडं पाणी, बाकी सगळा अंधार गुडूप, पाणी म्हणे गाणे. झाड झोपले बी मध्ये, जागं करा त्याला, येऊ दे ना बाहेर जरा, फारच उशीर झाला. बी हसते, हळूच फुटते, अंकुर होतो जागा, चला चला आता सारे कामालाच लागा. जमीन बाई जमीन बाई, वाट द्या ना जरा, केव्हाचा वर थांबलाय उजेराणी वारा. आळं करा पाणी घाला, लाड करा त्याचे, आळं करा पाणी घाला, लाड करा त्याचे, सरा सरा रोप वाढेल, झाड होईल मोठे. फुलं येतील फळं येतील, फळं आपण खाऊ, फुलं येतील फळं येतील, फळं आपण खाऊ. नव्या झाडासाठी पुन्हा बिया मातीत ठेवू, नव्या झाडासाठी पुन्हा बिया मातीत ठेवू.
नक्कीच.
वा, जे निसर्गाकडून घेतलं ते त्याला परत करण्याचा किती चांगला संस्कार सहज सांगून गेला ना अरुणाताई. अगदी तसंच निसर्गाच्या छोट्याशा फुलातही मुलांना आनंद आणि आईला मुलांचे भविष्य दिसते. गोविंद अग्रजांना हेच सांगायचे आहे त्यांच्या मोगऱ्याचा हार या कवितेत.
हा हार शुभ्र किती आई, किती कोमल सुंदर पाही क्षणभरी, किती वास मधुर्या येई, मम चित्त ओढुनी घेई बघ तरी. कशी फुले डवरली असती, किती अलंकार त्यावरती बहुपरी. भुवरी जन्म घेतली वास जनशिरी, कसा आता मिळवी, जन्म हे कशाने वळवी वद तरी.
मधुवासे प्रिय हा सकला, स्वगुणांनी तू हो बाळा त्यापरी. हा धवलत्वे सुंदरसा, चारित्र्ये शोभे तैसा तू तरी. हा दीपवी जसा नभभारा, जेथे तू लोपवी धीरा त्यापरी. यापरी वागशील जरी सकल जन तरी, तुजशी मम तनया शिरी धरतील हारा समया कधीतरी.
गंमत म्हणजे आपल्या आजूबाजूच्या सृष्टीतच हा देण्याचा वसा पुरेपूर अनुभवता येतो. फक्त हे बघण्याची विशाल दृष्टी आणि गुणग्राहक कवी मन हवे. बघूया अरुणा ढेरे यांना काय सांगायचे आहे तुझ्यामुळे या सुंदर कवितेत.
पंख पसरशी ढगात जाशी, पंख पसरशी ढगात जाशी, गिरकी घेऊन खाली येशी. हळूच बघशी मान मुरडुनी, गाणे म्हणशी मंजुळवाणी. किती तरी जग सुंदर झाले रानपाखरा तुझ्यामुळे, रानपाखरा तुझ्यामुळे. पाच पाकळ्या फुलवत नेशी, वाऱ्यांवरती गंध पसरशी. पाच पाकळ्या फुलवत नेशी, वाऱ्यांवरती गंध पसरशी. रंग फुलविशी परोपरीचे, थेंब लुटविशी गोड मधाचे. आनंदाचे रहस्य कळते मला फुला रे तुझ्यामुळे, मला फुला रे तुझ्यामुळे. कवी धबधबा धो धो पडतो, मग कधी धबधबा धो धो पडतो, रोरावत कधी पूर उसळतो.
हो.
बापरे!
मग झुळझुळ झुळझुळ कधी वाहसी, खळखळ पाटांमध्ये धावसी. आवाजांची गंमत कळली पाण्या पाण्या तुझ्यामुळे, पाण्या पाण्या तुझ्यामुळे. आत्ता राक्षस आत्ता राजा.
खरंच?
मग आत्ता राक्षस आत्ता राजा, हरिण किंवा हत्ती घोडा. बघता बघता बदलत जाशी, असंख्य रूपे क्षणात घेशी. आकारांची मौज केवढी, आकारांची मौज केवढी, कळे ढगारे तुझ्यामुळे, कळे ढगारे तुझ्यामुळे.
बापरे!
कुणी धावते कुणी नाचते, कुणी धावते कुणी नाचते, कुणी मजेने उड्या मारते, कुणी सरपटे उडते, कोणी पशु पाखरे झाडी पाणी.
ए.
पाहू तितके थोडे वाटे, पाहू तितके थोडे वाटे, नवल निसर्गा तुझ्यामुळे, नवल निसर्गा तुझ्यामुळे.
अगदी खरंय. निसर्गातील प्रत्येक घटकाला, अगदी फुले, पाने आणि झाडांना सुद्धा स्वतःच्या भावना असतात. ऋतुचक्राचा त्यांच्यावर किती विविध प्रकारे परिणाम होतो. आणि फुले रंगीत का? आकाश निळेच कसे? झाडे एकाच जागी कशी? असे प्रश्न पडतात का हो तुम्हाला?
हो.
हो.
अगदी असाच प्रश्न पडला कवी दासू वैद्य यांना आणि त्याचे गमतीदार उत्तर त्यांनी दिले एक होतं झाड या कवितेतून.
ए, मी देऊ का ह्याचं उत्तर?
हो, दे की.
बरं मग ऐका हं. एक होतं झाड, निघालं रस्त्यानं ताड ताड. एक होतं झाड, निघालं रस्त्यानं ताड ताड. वाटेत भेटला उन्हाळा, कडक उन्हाळा, गरम उन्हाळा. पानं लागली वाळायला, झाड लागलं पळायला. एक होतं झाड, निघालं रस्त्यानं ताड ताड. वाटेत भेटला हिवाळा, झाड थांबले हिवाळ्यापाशी. थंडी सुरूच होण्याशी, पानं लागली काकडायला, झाड लागलं पळायला. एक होतं झाड, निघालं रस्त्यानं ताड ताड. वाटेत भेटला पावसाळा, आभाळ गरजलंय आवर घाला. पानं फांद्या ओल्या चिंब, अंग कशानं पुसावं, आता काय करावं? झाडानं एक युक्ती केली बरं का, झाडानं एक युक्ती केली. लांब लांब मुळे खोल रोवली. तेव्हापासून झाडं चालत नाहीत, कोणत्याही ऋतूला भीत नाहीत. तेव्हापासून झाडं चालत नाहीत आणि कोणत्याही ऋतूला भीत नाहीत.
अगदी मस्तच युक्ती केली झाडाने.
खरंच दासू वैद्य यांनी गमतीदार उत्तर दिलं आहे. पण पाऊस जसा नेहमीची येतो तसा तो एक दिवस जातोही.
नक्कीच.
हो ना.
4 महिने सगळ्यांना मनसोक्त भिजवल्यावर आता तोही दमला असेल का?
खरंच.
हो.
पण मन खट्टू न करता त्याला प्रेमाने टाटा बाय बाय करत आहेत कवी कल्याण इनामदार त्यांच्या गरकन गिरकी या कवितेतून.
गरकन गिरकी वाऱ्यांची फिरकी, गरकन गिरकी वाऱ्यांची फिरकी, आमच्या टाळीत लपले कोण?
कोण कोण?
टप टप पाऊस गारा दोन. टंगळ मंगळ तरीही चंगळ, टंगळ मंगळ तरीही चंगळ, सारखाच पाण्यात पडतोय पाय.
ई.
आच्छी, शिंक आली पावसा. Okay, bye.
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 धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.